करून बघा, अजिबात कडक वगैरे होत नाहीत. एक तुम्हाला मी हे बनवलेला फोडून दाखवते. नमस्कार, चला तर आज आपण बनवूया रव्याचे लाडू. अगदी सोप्या पद्धतीने पाच पदार्थात लाडू बनतात. हे बघून घ्या, हा रवा आहे एक किलो, हे आठशे ग्राम साखर आहे आणि हे आठ ते नऊ विलायची आहेत आणि हे पाव किलो तूप आणि हे वरण लावण्यासाठी बदाम आणि पिस्ता आहे. तर आता आपण सगळ्यात अगोदर पाक करून घेऊया. पाकातले लाडू आहेत हे घेऊ. हे अर्धा लिटर पाणी आहे. सगळ्यात अगोदर आपण पाक बनवून घ्यायचा, नंतर मग रवा भाजून घ्यायचा. आणि आठशे ग्राम साखर आहे. आपण एक तारीचा चाचणी करून घ्यायची आणि पुन्हा थंड करण्यासाठी ठेवायची आणि नंतर रवा भाजून घ्यायचा. आता साखर आपली विरघळत आलेली आहे, थोडा वेळ लागेल चाचणी यायला. एक तारी चाचणी करायची. पंधरा ते वीस दिवस हे लाडू आरामशीर टिकतात. आता आपला पाक बनत आलेला आहे. हे असं करून चाचणी बघायची. हा, लास्टच्या थेंबाची अशी तार बनली ना अशी की समजायचं की आपला पाक बनलेला आहे. विलायची पावडर आहे. गॅस बंद करून घेते आता मी. आता आपण रवा भाजून घेऊ. आता गॅस चालू करून घेते मी. आता आपण रवा भाजून घेऊ. पाक आता ते थंड होण्यासाठी ठेवलेला आहे. रवा आणि पाक दोन्ही पण थंड झाल्यावर मिक्स करायचं. अर्धा अर्धा किलो रवा करून भाजून घ्यायचा, म्हणजे व्यवस्थित भाजता येते. आता हे अर्धा किलो आहे, पुन्हा अर्धा किलो मी टाकून भाजून घेते. दहा मिनिटं असंच भाजून घ्यायचं, नंतर मग तूप टाकायचं. हे आपला हलकासा भाजत आलेला आहे रवा, आपण थोडं तूप टाकून घ्यायचं. अर्ध टाकायचं, अर्ध ते राहिलेला अर्धा किलो आहे त्याला टाकायचं. गाईचं तूप असल्यामुळे थोडंसं पिवळं दिसते. असं व्यवस्थित हलवत राहायचं. मंद आचेवर छान रवा भाजून घ्यायचा. साजूक तुपातले रव्याचे लाडू खूप छान बनतात असे. मी पहिला माझा अर्धा किलो रवा भाजून झालाय. आता आपण ही दुसरा भाजून घ्यायला. अर्धा अर्धा किलोच रवा भाजायचा म्हणजे व्यवस्थित हलवायला येते. एक किलो एक कट्टा भाजायचं म्हणजे व्यवस्थित हलवता येत नाही. आपला हलकासा रवा भाजलेला आहे. ते राहिलेले मी तूप सगळं आता ह्याच्यात टाकून घेते. पंधरा ते वीस दिवस टिकतात. पंधरा ते वीस दिवस टिकतात. व्यवस्थित छान होते आणि व्यवस्थित रवा फुगला जातो. आपला रवा भाजलेला आहे. आता आपण हे खाली उतरून घ्यायचं, काढून घेऊया. नंतर ही रवा आणि पाक अर्धा तास फॅनच्या हवेला ठेवायचं आणि थंड झालं ना दोन्ही तर एकत्र मिक्स करायचं. गॅस बंद करते मी, काढून घेते.
हे दोन्ही असं एकत्र करून घेऊया. आणि आता हे अर्धा तास दोन्ही बी थंड झाल्यानंतर मिक्स करायचं, कारण गरम गरम मध्ये दोन्ही जर एकत्र केलं तर आपल्याला बांधायला प्रॉब्लेम होते, हाताला जास्त चटके बसते. त्याच्यामुळं हे थंड झाल्यानंतरच बनवायचं. तर आता आपलं हे थंड झालेलं आहे, तर आपण हे एकत्र करून घेऊ. हे मिक्स केल्यानंतर हे रवा फुगण्यासाठी दहा ते पंधरा मिनिट लागते. नाहीतर आपल्याला वाटतंय की काय चुकलं का काय आपलं, हे कसं काय असं पातळ झालं, तर घाबरायचं नाही, काही होत नाही. बघू शकता हे आता ही आपला रवा फुगत आलेला आहे. हे पाक वतल्यानंतर पुन्हा हे असं घट्ट होतंय. नंतर ह्याला फोडून घ्यायचं असं मोकळं करून, मोकळं करून अजून एक पाच ते दहा मिनिट थांबायचं. हे असं असा रवा आपण ते एक मिक्स करून ठेवलं होतं ना दोन्ही, असा रवा फुगायला थोडा वेळ लागतोय. अजून एक पाच मिनिट थांबायचं. हे असं कोरडं पडतं एकदम, जोपर्यंत कोरडं पडत नाही तोपर्यंत लाडू बांधायचे नाही. बघू शकता एकदम आता हे मोकळं झालेलं आहे, बांधायला आलेलं आहे. आता थोडेसे काजू बदामचे तुकडे घ्यायचे असे हातावर आणि तुम्हाला जेवढा आकाराचा लाडू बांधायचा आहे तेवढं घ्यायचं आणि मस्त असं लाडू बांधायचा. बघू शकता आता एकदम सगळं फोडाय हे करायचं नाही. आता आपण एकदा पहिल्या गाठी सगळ्या फोडून घेतल्या होत्या, तर बरोबर असं वरचं वरचं घ्यायचं आणि बांधायचं, सुकलेले सुकलेले वरचं वरचं. लाडू आपले आता संपत आले आहेत बनवायचे. बघू शकता लास्ट पस्तो लाडू बनवता येतो, काही सध्या अवघड नाही, करून बघा, नक्की आवडेल. एक किलोच्या प्रमाणामध्ये लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बघू शकता आता संपलेलं आहे आपलं, दोन लाडूचं राहिलं आहे, तरी सध्या आपल्याला लाडू बनवता येतो. खूप छान रेसिपी आहे, करून बघा, अजिबात कडक वगैरे होत नाही. एक तुम्हाला मी हे बनवलेला फोडून दाखवते. पंधरा ते वीस दिवस टिकतात.